yawal न्यायालयाच्या आवारात न्यायाधीश यांच्या हस्ते आईच्या नावाने वृक्षारोपण करीत एक पेड माँ के नाम या उपक्रमात त्यांचा सहभाग घेण्यात आला. तसेच स्वतः वृक्षारोपण करीत संगोपनाचा संकल्प न्यायाधीशांनी केला. त्यांच्यासोबत वकील मंडळींनी देखील या ठिकाणी वृक्षारोपण केले. नगरपालिकेच्या वतीने वृक्ष उपलब्ध करून देण्यात आले होते. yawal येथे फौजदारी व दिवाणी न्यायालय आहे. या न्यायालयात न्यायाधीश आर एस जगताप यांनी न्यायालयाच्या आवारात आईच्या नावाने वृक्षारोपण केले व नगरपालिकेच्या वतीने राबवण्यात येणाऱ्या एक पेड माँ के नाम या उपक्रमात सहभाग नोंदवला आहे. तसेच लावण्यात आलेल्या वृक्षाचे संगोपन करण्याचा संकल्प देखील त्यांनी केला असून त्यांच्यासह येथे advocate U C Badgujar, advocate A R Suralkar, advocate Gaurav Patil, advocate Dimple Suralkar या वकील मंडळींनी देखील वृक्षारोपण केले. yawal नगर परिषदच्या वतीने शहरात सध्या एक पेड माँ के नाम हा उपक्रम राबवला जात आहे. या उपक्रमाच्या माध्यमातून नागरिकांमध्ये वृक्षारोपण आणि संगोपनाकरिता जनजागृती करण्यात येत आहे. न्यायालयात या अनुषंगाने घेण्यात आलेल्या या कार्यक्रमात ॲडव्होकेट रितेश बारी, ॲडव्होकेट सुलताना तडवी, सरकारी वकील विक्रम शेळगे, नगरपालिकेच्या शहर स्वच्छता समन्वयक स्नेहा राजाने मुकादम, कल्पना घारू, स्वच्छ भारत मिशनचे अजय मेढे, शेख मंजर, नितीन पारधे, अजहर शेख, अमर चांगरेसह आदींची उपस्थिती होती. yawal शहरातील यश एजन्सीमध्ये पुन्हा बंफर लकी ड्रॉ ऑफर सुरू झाली आहे. पाच हजारवरील वस्तू खरेदी केल्यानंतर लकी ड्रॉमध्ये आपल्याला सहभाग घेता येणार आहे व आपल्याला अनेक बक्षिसं मिळवता येणार आहेत. ही ऑफर सात september दोन हजार चोवीस ते चौदा नोव्हेंबर दोन हजार चोवीस दरम्यान आहे. तेव्हा त्वरा करा. आपल्याला जर काही इलेक्ट्रिकल साहित्य, गृह उपयोगी वस्तू, मोबाईल फोन खरेदी करायचा असेल तर आजच भेट द्या यश एजन्सी yawal.